चेन्नईमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. लोकांचे टोमणे आणि सोशल मीडियाच्या ट्रोलिंगला कंटाळून एका आईने आपले जीवन संपवले आहे. यामुळे तिची दोन्ही मुलं अनाथ झाली आहेत. चेन्नईतील एका इमारतीत एक बालक चौथ्या मजल्यावरून पडून शेडला लटकल्याचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. त्यावेळी खूप प्रयत्नानंतर त्या बालकाला वाचवण्यात यश आले होते. मात्र नंतर बालकाच्या आईला खूप ट्रोल करण्यात आले. तुम्हाला चेन्नईतील उंच इमारतीच्या छतावर पडलेल्या चिमुकलीचा व्हिडिओ आठवतो? यावेळी सोशल मीडियावर लोकांनी आपला जीव धोक्यात घालून मुलाचा जीव वाचवणाऱ्या व्यक्तीचे कौतुक केले, मात्र आईवर टीका करत तिला चांगलेच ट्रोल केले गेले. तिच्यावर निष्काळजीपणाचा आरोप केला गेला. बाळाच्या आईने अठरा मे रोजी आत्महत्या केल्याचे वृत्त आहे. चेन्नई स्थित I T कर्मचारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रम्याला इंटरनेटवर तिच्या निष्काळजीपणाबद्दल ट्रोल करण्यात आले होते. निष्काळजीपणामुळे मूल खाली पडलं असे टोमणे तिला ऐकवले जात होते. तेहतीस वर्षीय बाळाची आई तिच्या राहत्या घरी लटकलेल्या अवस्थेत आढळली. कोइंबतूरमधील करमादई पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की या घटनेनंतर महिला खूप तणावात होती. होत असलेल्या ट्रोलिंगमुळे ती कंटाळली होती. ट्रोलिंगला कंटाळून ही महिला दोन आठवड्यांपूर्वी पती आणि मुलांसह तिच्या माहेरी गेली होती. इथे तिला होणारा त्रास कमी झाला नाही. शेवटी कंटाळून तिने आपले जीवन संपवले. महिलेला दोन मुले असून त्यापैकी एक पाच वर्षाचे तर दुसरे आठ महिन्यांचे आहे. चेन्नईमध्ये लहान बाळ गॅलरीमधून पडून इमारतीच्या पत्र्यावर अडकलं होतं. एक एक जण खिडकीतून बाहेर येऊन दुसऱ्याची मदत घेऊन बाळाला खाली ओढण्याचा प्रयत्न करत होते, पण अनेकांचा हात पोहोचत नव्हता. दरम्यान एका व्यक्तीने स्वतःचा जीव धोक्यात घालत बाळाला या छतावरून खाली काढले. या व्यक्तीच्या धाडसाचं सर्वांनी कौतुक केलं आहे. नशीब बलवत्तर म्हणून हे बाळ बचावलं आहे. बाळ अखेर सुखरूप असल्याने लोक आनंदात होते. बाळ आता बरे असून प्राण वाचवल्याबद्दल बाळाच्या पालकांनी सोसायटीतील लोकांचे आभार मानले आहेत.